सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून कांदा बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर येत्या 10 दिवसात अजूनही कांदा या पिकाचे बाजारभाव वाढतील असे बाजारातील जाणकारांचे म्हणणे आहे. तर कोणत्या बाजार समितीत कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटलेला आहे हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. आपण या व्हिडिओला सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आपल्याही जिल्ह्याचे कांदा बाजारभाव या व्हिडिओमध्ये दाखवलेले आहेत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे सोलापूर. आवक 18,486 क्विंटलची. कमीत कमी दर 200 रुपये, जास्तीत जास्त दर 2200 रुपये, तर सर्वसाधारण दर 1300 रुपये. पुढची बाजार समिती आहे धाराशिव. आवक 33 क्विंटलची. कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 2000 रुपये, तर सर्वसाधारण दर 1500 रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणा. आवक 4 क्विंटलची. कमीत कमी दर 2200 रुपये, जास्तीत जास्त दर 2500 रुपये, तर सर्वसाधारण दर 2350 रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे. आवक 8376 क्विंटलची. कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 2000 रुपये, तर सर्वसाधारण दर 1500 रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे मांजरी. आवक 44 क्विंटलची. कमीत कमी दर 1500 रुपये, जास्तीत जास्त दर 2200 रुपये, तर सर्वसाधारण दर 1700 रुपये. पुढची बाजार समिती आहे मंगळवेढा. आवक 71 क्विंटलची. कमीत कमी दर 200 रुपये, जास्तीत जास्त दर 2000 रुपये, तर सर्वसाधारण दर 1600 रुपये. पुढची बाजार समिती आहे कामठी. आवक 16 क्विंटलची. कमीत कमी दर 1500 रुपये, जास्तीत जास्त दर 2500 रुपये, तर सर्वसाधारण दर 2000 रुपये. पुढची बाजार समिती आहे बारामती जळोची. आवक 346 क्विंटलची. कमीत कमी दर 800 रुपये, जास्तीत जास्त दर 2200 रुपये, तर सर्वसाधारण दर 1500 रुपये. सर्व शेतकरी मित्रांसाठी उन्हाळ्याची सर्वात मोठी ऑफर. आता 1 किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1250 रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील.